जत येथील नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. जत येथील नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. या ठिकाणी अनेक कर्मचारी आपल्या मतपेट्या घेऊन मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. जत येथील तहसीलदार कार्यालयाच्या या परिसरामध्ये प्रचंड कर्मचाऱ्यांची गर्दी झाली होती. या ठिकाणी अनेक कर्मचाऱ्यांनी दुपारी 2 वाजेपर्यंत आपल्या पेट्या घेऊन मतदार केंद्राकडे रवाना झाले. संपूर्ण प्रशासन या ठिकाणी सज्ज झाल्याची माहिती जत येथील निवडणूक निर्णय अधिकारी माननीय प्रवीण धानोरकर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी लक्ष्मण राठोड यांनी पत्रकाराशी बोलताना ही माहिती दिली. एकंदरीत संपूर्ण प्रशासन या ठिकाणी सज्ज झाल्याचे यावेळी प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले.
नमस्कार. आपल्या जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची तयारी पूर्ण झालेली आहे. आज साहित्य वाटप आहे. आज आपले सर्व पथके मतदान केंद्रावर रवाना होत आहेत. आपल्या जत शहरातील नगर परिषदेसाठी एकूण 11 वार्डसाठी 34 मतदान केंद्र आहेत. त्यासाठी 34 केंद्राध्यक्ष, त्यानंतर प्रत्येक केंद्रावर 3 पोलिंग अधिकारी, पोलिंग 1, पोलिंग 2, पोलिंग 3 आणि आपण प्रत्येक केंद्रावर एक आशा स्वयंसेविका, अशा 34 आशा स्वयंसेविका जे परदाशीन किंवा बुरखाधारी महिलाची ओळख पटवतात त्या, प्लस प्रत्येक मतदान केंद्रावर एक शिपाई, अशा प्रकारे 34 टीम तयार आहेत आणि प्रत्येक केंद्रावर एक पोलीस पण दिलेला आहे. सोबतच आपले 10 टीम आहेत त्या राखीव आपण ठेवलेल्या आहेत. ऐनवेळी मतदान केंद्रावर कुठल्याही प्रकारे जर गरज पडली तर राखीव टीमसुद्धा आपल्या कार्यान्वित आहेत. सोबतच आपण आपल्या 34 मतदान केंद्रापैकी जिल्हा परिषद हायस्कूल जत नंबर 2 जे मतदान केंद्र आहे ते सखी मतदान केंद्र म्हणजे पिंक बूथ म्हणून ठेवलेलं आहे, ज्या ठिकाणी सर्व महिला कर्मचारी मतदान केंद्र हाताळतील. अशा प्रकारे सर्व प्रशासन सज्ज आहे. जत तालुक्यातील जत शहरातील सर्व मतदारांना माझे आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे. कुठल्याही प्रकारे कोणी आचारसंहिता भंग करू नये. मतदान केंद्रावर कुठल्याही प्रकारे शिस्तभंगाची काही तक्रार येणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. त्यामुळं सर्व पोलीस यंत्रणा, मी स्वतः RO, आमचे ARO Laxman Rathod मुख्याधिकारी, तसेच DYSP साहेब सर्वांनी पॉलिटिकल पार्टीची मिटिंगसुद्धा बोलवली आहे सर्व सूचना देण्यासाठी. सोबतच मतमोजणीची पण आमची तयारी पूर्ण झालेली आहे. सर्व शहरातील मतदारांना उद्या सकाळी 7:30 पासून ते संध्याकाळी 5:30 पर्यंत मतदान आहे, तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे व जत शहरातील नगरपालिकेची निवडणूक शांततेत पाहण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.